माझ्या लेकरानो, आज मी तुमच्या समोर उभा आहे. ए चितेवरचा बाप कितीही हंबरडा फोडला तरी माझ्या लेकरा कधीच उठत नसतो आणि भिंतीवरची आई खाली येऊन लेकरानो आपल्याला कधीच मिठीत घेत नसते. आणि म्हणून लेकरा, तुझ्या समोर आज मी उभा आहे बघ. तुझ्या काळजामध्ये बाप पेरतोय बघ, तुझ्या काळजामध्ये मी तुझी आई पेरतोय बघ. ए पोरा, आज पळत पळत जायचं, ए आज पळत पळत जायचं, लक्षात घे. आईला दोन प्रश्न विचारलेस, ए आता आईला कोणताच प्रश्न विचारायचा नाही. ए पोरा, हात जोडून सांगतो, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं, या आईच्या पाठीशी का उभं राहायचं? ए याचं ज्वलंत उदाहरण आज तुझ्या काळजामध्ये मी पेरतो बघ. फक्त तुझ्या आयुष्याचे दहा मिनिट माझ्या लेकरा आहे बघ. आईला दोन प्रश्न विचारलेस, आज पळत पळत जायचं, घरामध्ये बापाची वाट बघायची बघ. ए आज पळत पळत घरी जायचं, बापाची वाट घरामध्ये बघायची बघ, बापाची वाट घरामध्ये बघायची. ए आणि त्या बापाची वाट घरामध्ये का बघायची याचं तुला ए याचं तुला कारण सांगतो बघ. तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं पोरानो. ए पोरानो, तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं बघ. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. आहे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, तीन वेळचं अन्न आमच्या ताटामध्ये येतं. हे आणि हे तीन वेळचं अन्न रोज आमच्या ताटामध्ये यावं. हे तीन वेळचं अन्न रोज आमच्या ताटामध्ये यावं म्हणून सकाळी सात वाजता तुझा बाप घर सोडतो माझ्या पोरा, आणि रात्रीच्या दहा वाजता तुझा बाप घरी येतो बघ. कारण माझ्या लेकराच्या ताटामध्ये रोज तीन वेळचं अन्न आलं पाहिजे आणि तेही पोट भरून अन्न आलं पाहिजे. आज पळत पळत घरी जायचं पोरानो, आज पळत पळत घरी जायचं. हे पोरी, या बापाची वाट बघायची बघ. हे आईला दोन प्रश्न विचारले, दोन्ही प्रश्नाची उत्तरं तुला मिळाली. आता बापाची एक छोटीशी वेदना हा पोरे तुझ्या काळजामध्ये आज पेरतो बघ. हे पोरा, पळत पळत जायचं, या बापाची वाट बघायची. सात वाजलेत बघ, तुझा बाप अजून नाही. सात वाजलेत, तुझा बाप हे सात वाजलेत, तुझा बाप अजून घरात आला नाही. आठ वाजले, तुझा बाप अजून तुला दिसत नाही. रात्रीचे नऊ वाजले, दहा वाजले, अजून तुझा बाप आला नाही बाप. ए ए रात्रीचे साडे दहा वाजले, तुझ्या समोर तुझा बाप आला. आला र आला बाप पोरीनो, दिसला र दिसला बाप. एकच काम करायचं पोरी, कशाचाही विचार करायचा नाही, पळत पळत जायचं बाप पोरी, हे हे पळत पळत जायचं आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरी. हे कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ए ते पाणी तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का पोरी, हे पोरी काय झालं? असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, अशी मिठी मला तू कधीच मारली नव्हतीस. शाळेमध्ये तुला काय बोललं का कोण? आई काय बोलली का? बाई काय बोलल्या का? तुला मैत्रिणी काय बोलल्या का? तुला काय हवं का ग पोरी? त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा माझ्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे पोरी, आणि तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं?